धुळे तालुक्यातील कापडणे गावात एका घराच्या कंपाऊंडमध्ये रान मांजर आढळून आल्याने नागरिकांमध्ये काही काळ भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. याची माहिती तात्काळ वॉर फाउंडेशनच्या प्राणीमित्रांना देण्यात आली. माहिती मिळताच मनीष पाडवी, सनी शिरसाट आणि अतुल खैरनार यांनी घटनास्थळी धाव घेत रानमांजराचे सुरक्षितपणे रेस्क्यू केले. सदर रानमांजर अंदाजे 4 ते 5 महिन्याचे असल्याचे सांगण्यात आले. गावातील विठोबा माळी यांनी फोनद्वारे ही माहिती दिली होती. रेस्क्यूनंतर कोणतीही इजा न होता या रानमांजराला निसर्गाच्या सानिध्यात सुरक्षितपणे सोडण्यात आले. नागरिकांनीही या कार्यासाठी समाधान व्यक्त केले आहे. साक्री तालुक्यात आज राष्ट्रीय ग्राहक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. ग्राहक पंचायत व तहसील कार्यालयाच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार साहेबराव सोनवणे उपस्थित होते. ग्राहकांनी आपल्या हक्क व कर्तव्यांची जाणीव ठेवावी असे आवाहन त्यांनी केले. डिजिटल व्यवहार वाढत असताना फसवणुकीचे प्रकारही वाढत आहेत. त्यामुळे नागरिकांनी अधिक सतर्क व जागरूक राहण्याची गरज आहे. ग्राहक पंचायतचे अध्यक्ष प्राचार्य BM Bhamre यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. ग्राहक संरक्षण कायदा व तक्रार निवारण यंत्रणाची माहिती देण्यात आली. स्वस्त धान्य दुकानदारांनी सेवाभावनेतून काम करावे असे आवाहन करण्यात आले.
15 मार्च हा दिवस जागतिक ग्राहक दिन म्हणून साजरा केला जात असतो आणि 24 डिसेंबर हा दिवस राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जात असतो. कारण 24 डिसेंबर 1986ला आपल्या भारतामध्ये ग्राहक संरक्षण कायदा हा लागू करण्यात आलेला आहे. तेव्हापासून ग्राहकांचे हक्क, कर्तव्य काय असतील त्याची जाणीव निर्माण करण्याचा हा प्रयत्न आहे. या माध्यमातून देशभरातून अनेक ग्राहकांच्या तक्रारी येऊ लागल्या. लाखो ग्राहकांच्या तक्रारी, मग ग्राहक मग शेतकरी असेल, व्यापारी असेल, दुकानदार असेल, जिथं जिथं आपल्या सामान्य माणसाची फसवणूक होत असेल अशा तक्रारी या येऊ लागल्या. तक्रारींची संख्या वाढत गेली आणि मग 1989 पासून आपल्या महाराष्ट्रामध्ये ठाणे, नागपूर आणि औरंगाबाद या तीनच ठिकाणी ग्राहक तक्रार निवारणचे मंच हा स्थापन करण्यात आला.
आणि या ग्राहक तक्रार निवारण मंचाचे अध्यक्ष म्हणून जे सेवानिवृत्त न्यायमूर्ती असतील, न्यायाधीश असतील, यांची अध्यक्षपदी त्या ठिकाणी वर्णी ही लावली जात असते.
कार्यक्रमास विविध विभागांचे अधिकारी, दुकानदार व ग्राहक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सुशासन सप्ताहानिमित्त शेतकऱ्यांना सातबारा उतार्यांचे वाटपही करण्यात आले. ग्राहक जागृतीचा संदेश देत कार्यक्रम यशस्वीपणे संपन्न झाला.